नमस्कार मी प्रल्हाद सोरणे आपण पाहतात ओमसे न्यूज क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीच्या औचित्य साधून सावित्री शक्तीपीठ जामनेर कार्यक्षेत्र महाराष्ट्र व महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती शाखा जामनेर यांच्या संयुक्त विद्यमानाने सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस माल्यार्पण व पूजन करून सर्वांनी अभिवादन केले वारसाश्री शक्तीचा वसा साऊ जिजाऊंचा ध्यास समता सन्मानाचा अंतर्गत सावित्रींच्या लेकींचा सन्मान सोहळा जामनेर गुरुकुल कोचिंग क्लासेस हॉल येथे संपन्न झाला यात विविध क्षेत्रात कार्यरत असलेल्या सावित्रींच्या लाडक्या लेकींचा म्हणजेच सेवानिवृत्त मुख्याध्यापिका सौ प्रतिभा नसिकेत नरवाडे सेवानिवृत्ती शिक्षिका सौ सु ज्योत्स्ना सुनील विस्पुते तज्ज्ञ डॉक्टर मोहिनी सुभाष मोरे यांच्या वतीने सौ संगीता मोरे उपशिक्षिका सौ उषा नारायण सुरोळकर उद्योजिका सौ सु पूनम संजय चौधरी यांचा पिवळा फेटा घालून शाल सन्मानपत्र व स्मृतिचिन्ह व पुष्पगुच्छ देऊन यथोचित सन्मान करण्यात आला ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांच्या कार्याबद्दल क्रांतीसूर्य महात्मा फुले चॅरिटेबल सचिव जितेंद्र गोरे यांनी उद्बोधक माहिती दिली परंतु सावित्रीबाई आपले पती ज्योतिराच्या हलक्या पेटून उठल्या आणि त्यांनी या वर्णव्यवस्थेला व्यवस्थेला खर पाणी घालणाऱ्या समाजाच्या विरोधात जाऊन त्यांनी पुण्यासारख्या की ज्याला आपण आज शिक्षण क्षेत्राची पंढरी मानतो या पंढरीमध्ये त्यांनी त्या ठिकाणी अठराशे अठ्ठेचाळीस साली पहिली शाळा त्यांनी सुरू केली आणि त्या शाळेमध्ये मुलींना त्या ठिकाणी शिक्षण देण्यासाठी शाळा सुरू केली आता तुम्ही आज आपण सहज म्हणतो की तुमच्या मुलीची ऍडमिशन पुढे घेतली हो मी आम्ही पॉलिटेक्निकला चिरपूरला घेतली आम्ही इंजिनिअरिंगला जळगावला घेतली सहजपणे बोलतो पण त्या ठिकाणी त्या शाळेमध्ये एक मुलगी सुद्धा मिळणं समाजाच्या प्रवाहाच्या विरुद्ध तो प्रवास त्या ठिकाणी होता समाजाबरोबर मी प्रवाहाबरोबर आपण पोहोचत गेलो अनासाया सहजरित्या आपण त्या ठिकाणी पोहू शकतो पण प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने जायचं म्हटलं तर त्याला खूप शक्ती आपल्याला खर्च करायला लागते तर सावित्रीबाईंनी त्या ठिकाणी आपली शक्ती पणाला लावली आणि त्या काळात पुण्यासारख्या ठिकाणी एकूण त्यांनी किती शाळा काढल्या एक नाही दोन नाही तीन नाही अशा एकूण त्यांनी अठरा शाळा काढल्या पुण्यामध्ये अठरा शाळा काढल्या त्यांनी मुलींसाठी फक्त अठरा शाळा त्यांनी काढल्या आणि अंधाराकडून प्रकाश प्रकाशाकडे नेणारी एक क्रांती ज्योती या अठरा शाळांच्या माध्यमातून सावित्रीबाई फुले या ठिकाणी ठरल्या मग त्या फक्त शिक्षिकाच होत्या का नाही तर त्या कवयित्री पण होत्या त्या लेखिका पण होत्या त्या संशोधक पण होत्या एवढे सर्व गुण सावित्रीबाई फुले या ठिकाणी होते म्हणून आज एवढी संख्या आज आपल्याला या ठिकाणी दिसते आहे अठरा शाळा काढणं साधी गोष्ट नाही आणि त्या काळामध्ये समाजाचे जे धुरीन होते थोडक्यामध्ये जे समाजाचे त्यांच्या विरोधात जाऊन पुण्यासारख्या ठिकाणी अठरा शाळा काढणं ही साधी गोष्ट त्या ठिकाणी नव्हती म्हणून त्यांनी त्या ठिकाणी शाळा काढली एकूण सर्व सन्मानित माझ्या मित्र मैत्रिणी बघिनी बघा सर हा जो आजचा कार्यक्रम तुम्ही केला जे सावित्रीच्या लेखींना जो तुम्ही सन्मान दिला आधी तुमचे आभार सावित्री माईंविषयी खूप बोलावं लागतं ते बोलण्यासारखं आहे पण मी अंधश्रद्धा निर्मूल समितीविषयी बोलणार सरांनी सांगितलं की लग्नपत्रिका गुण जुळत नाही तर एक म्हणजे अनुभव माझा स्वतःचा सांगते मी मुलाला एक स्थळ आलं होतं गुण जुळत नाही मग मी म्हटलं ठीक आहे मला आवडलेलं होतं म्हटलं तुमचं कोणत्या प्रमाणे सांगत गुंजवळ नाही म्हणून आमच्या म्हणून मग त्या मुलीचे जे नाव होत जन्मवेळ होती ती आम्ही बदलवली <laughs> आणि <आगी लागा। laughs> मग त्यांना सांगितलं तुमचे पण आमचे पण चांगले होत आहेत आणि लग्न झालं माझ्या मुलाचं अतिशय सुखन झालं बघा जन्मवेळ बदलली त्याच लग्न झालं म्हणून सावित्रीबाईंविषयी बोलायचं झालं सा तर त्यांनी आम्हाला आज हा सन्मान दिलाय त्यांच्या या कर्तृत्वाला मी सलाम करते त्यांनी शिएनगोळे अंगार झेलले खगट पाणी अंगार घेतलं पण त्या हरल्या नाहीत त्यांना सावित्रीबाई सावित्रीबाईंना महात्मा ज्योतिरावण्याची खूप मोठी साथ होती कर्मच्या विचारांचं जे समाज होता त्यावेळेस त्यांनी खूप छणलं यांना पण या माघारी गेल्या नाहीत त्यांनी जर माघार घेतली असती तर आज आम्ही या पदापर्यंत अनेक मोठमोठ्या क्षेत्रात या काम करता येत ते माईमुळेच आता मला लगेच जायचं आहे तुम्ही जो सन्मान दिला सर तुमचा आम्ही स्वीकार केलाय आणि सगळ्यांचे मी आभार मान करण्याच काम केलेलं आहे सावित्री शक्तीची आणि अंधश्रद्धा निर्मूलन समिती संयुक्त अगोदर सगळ्यांनी खूप खूप माहिती सांगितलेली पण तरी थोडंसं सा मी सांगते की मी म्हटलं की अंधश्रद्धेची अंधश्रद्धा निर्मूलनाची सुरुवात माजिजाऊंनीच त्या काळात केलेली पुण्याचं जे पुनर्वसन झालं ते जर आपण पाहिलं पुण्याचं तर ते खऱ्या अर्थाने जिजाऊंनी केलेलं आहे अंधश्रद्धेचं निर्मूलन करून पुण्याची ही शापित भूमी आहे असं म्हटलं जायचं आणि त्यामुळे तिथे कोणी राहत नव्हतं पण तिथे स्वतः दिदाऊ मासाहेब शिवरायांना घेऊन वास्तव्याला आल्या आणि त्या, आले। त्या ती जी जमीन होती ती ती जमीन तिथं कोणी घसत नव्हतं कारण ती शापित जमीन मानली जात होती तर त्याला सोन्याच्या नांगराचा म्हणजे सोन्याचा फाळ तयार करून ती जमीन त्यांनी कसली तिथे त्या राहू लागल्या आणि मग त्यांच्या आश्रयाने बाकीचे लोक त्या ठिकाणी येऊन राहिले आणि अशा पद्धतीने सोन्याचं पुनर्वसन झालं ही एकच गोष्ट नाही तर छत्रपती शिवाजी महाराजांनी जेवढ्याही मोहिमा राबवल्या त्या सगळ्या मोहिमा ह्या अमावस्येला त्यांनी काढलेल्या दिसून येतात आणि प्रत्येक मोहिमेत ते फत्ते झाले आजही आता काल परवा मी गुजरात मध्ये गेलेली होती सोबतचे जे दाम्पत्य होत तेच अमावश्य आहे म्हणे आज असं नको करायला तसं नको करायला काय करेल रिटायरमेंट नंतर काय करणार आज एकोणतीस आता दोन हजार एकोणतीस तर तर मग काय करणार आहात काय करणार आहात ऍक्च्युअली uh, तो माझा वैयक्तिक प्रश्न आहे परंतु uh, सगळे माझे माझे विद्यार्थी जे आहे माझी विद्यार्थी ते हेच म्हणतायत कालपासून फेसबुकवर जर आपण पाहिलं तर की मॅडम इतकं योगदान दिलंय यातच अजून सेवा हवी आहे अजून तुम्ही सेवा द्या आणि सगळ्यांना सोबत घेऊन चला आता सरांनी सावित्रीबाईच सांगितलं की क्रांती सा आपल्या सावित्रीबाई फुले आणि माझी जाऊ माझी जाऊ तर खऱ्या शिक्षिका शिवरायांना घडवणारा माजी जाऊ या तिथे हॉबी असतील विचार केला जात नाही तळपते लोक हे सगळे तर असं सर की तेव्हाचे प्रश्न वेगळे होते आणि आजच्या सावित्रीच्या लेखीचे प्रश्न वेगळे आजच्या सावित्रीच्या लेखीचे प्रश्न सुरक्षेचे आहेत म्हणून आजच्या सावित्रीला पहिला प्रश्न येतो तो, तो सुरक्षेचा दुसरी गोष्ट आपल्याला वाटतो की छळ बंद झाला का नाही आजही आम्ही मुलींना मुलगा होण किंवा मुलगी होणं हे क्रोमोसोमचा जर अभ्यास केला तर तो पूर्णतः पुरुषावर अवलंबून आहे स्त्री ठरवत नाही कि तिला मुलगी व्हावी की मुलगा व्हावं हे स्त्री नाही ठरवत तिला मुलगी व्हावं कि मुलगा व्हावं हे पुरुष ठरवतो हे आम्ही आज आमच्या मुलींना शिकवतो आणि त्या मुलांना मी सांगते की बाबा रे तुझ्या ताईला जर त्रास झाला की तुला सारख्या मुली होतात म्हणून तिला जर घरी पाठवून दिलं तर तुम्ही सांगा की नाही तो दोष माझ्या ताईचा नाही आहे किंवा त्याला दोष होणूच शकत नाही मुली होणं हा दोष नाहीच आहे परंतु सामाजिक भावनेतनं त्याला जर कोणी काही वेगळं रूप देत असेल तर ते वेगळं रूप सुद्धा त्या माणसामुळे आलेलं असत परंतु त्रास मात्र तो स्त्रीला होतं ती सासूबाई सहज म्हणते अहो तिला ना तिघ मुलीच आहे तिला ना चारी मुलीच आहे असं म्हटलं जात परंतु मुळामध्ये हा जो प्रकार घडतो ही जी विज्ञानाची कास आहे किंवा विज्ञान आता मला असं वाटत कि तीन गोष्टी एकत्र घेतल्या पाहिजे विज्ञान आणि त्याच बरोबर श्रद्धा बरोबर आहे या दोन गोष्टी महत्वाच्या आहेत तेव्हा अंधश्रद्धा आपोआप बाजूला जाणार विज्ञान आणि श्रद्धा एकत्र आलं बघा तुम्ही वैज्ञानिक सुद्धा विज्ञानाला मानतात आणि श्रद्धेलाही मानतात अहो जेव्हा आम्ही एखादं संकट येतो तर परमेश्वरापुढे हात नमन करतो स्तमन करतो ती काय अंधश्रद्धा नाही ती श्रद्धा आहे सायकोलॉजी सुद्धा आजकाल म्हणतात की तुम्हाला ज्याच्यामध्ये मंत्र आता ते म्हणजे आतून मनातून कंटिन्युअस जग करणं बरोबर आहे अजपा आहे ना अजपा तर तो सायकॅट्रिस्टच्या गोळ्या घेण्यापेक्षा अजपा मंत्र म्हणजे काय की एखाद्या मंत्राचं तुम्ही मनातल्या मनात दिवसभर स्तहन करा त्याला कारण काय कि तुमचा माइंड डायव्हर्ट होईल आणि सायकॅट्रिस्ट आज बघ सायकॅट्रिस्टची संख्या जास्त आहे संकट जास्त वाढलेले मग वा लोकांनी काय केलं तेव्हा ते कोणत्या ते तरी भक्ताकडे जातात किंवा कुठेतरी जातात त्याही पेक्षा श्रद्धा आपले साधू संत होते तेही विज्ञान सर मी आता श्रीपाद श्रीवल्लभचं चरित्र वाचलं वाचते म्हणजे रोज मी जेव्हा सोनवाडीवर फिरायला जाते तेव्हा मी श्रीपाद श्री चरित्राचं अध्याय ऐकत असते तर त्या अध्यायामध्ये दुसऱ्या का तिसऱ्या अध्यायामध्ये सर ते कणात ऋषींनी जे वर्गमूळ काढून दाखवले ते श्रीपाद ते वर्गमूळ तेव्हा सांगताय व्हेरी सरप्राइझिंग म्हणजे आपले जे साधू संत किंवा दैव आहेत यांना सुद्धा अंधश्रद्धा नको आहे त्यांनी अंधश्रद्धा धरलीच नाही त्यांनी सुद्धा गणित आणि विज्ञान याचा आधार घेतलेला आहे आपण ह्या गोष्टी मानल्या पाहिजे आणि साजिकस हे कर्तव्य खूप भारी आहे आणि या आमचा सावित्री शक्तीपीठ जाऊ म्हणजे तो आपल्याला वाटत असेल की याला शक्तीपीठ का म्हटलंय कारण स्त्री हे शक्ती स्वरूप आहे आणि शक्तीपीठ म्हणजे काय जेवढ्या जेवढ्या जेवढे जेवढे पॉझिटिव्ह व्हायब्रेशन आहेत जेवढ्या जेवढ्या सकारात्मक ऊर्जा आहेत त्या सकारात्मक ऊर्जा ज्या एके ठिकाणी एकत्र येतात ते ते शक्तीपीठ त्यातून निर्माण होणारे ज्या व्यवसाय आहेत की जे बाहेर जाणारे ऑर्गनायझेशन्स आहे तेही शक्तीने पुरेपूर होतील आणि सरांनी जसं सांगितलं लॉ ऑफ कॉन्झर्वेशन ऑफ एनर्जी एनर्जी नॉट क्रिएटेड नॉट डिस्ट्रॉइड बट ओनली ट्रान्सफर्ड फ्रॉम वन फ्रॉम टू वन फ्रॉम फॉर्म ऑफ टू अनदर फॉर्म तर याच्यामुळे एका भागातून एका प्रकारातून ती फक्त दुसऱ्या प्रकारात कन्वर्ट होणार आहे आमची जी ऊर्जा आहे तिसरी शक्तीची या शक्तीपीठामध्ये एक पसणार आहे आणि अतिशय अतिशय चांगले उपक्रम सर सावित्री शक्तीपीठ हे फक्त भाषणार <coughs> पुरता मर्यादित नाही हे प्रामुख्याने जे आपण म्हणतो फील्ड वर्क बाहेर जाऊन काम करणं तो तालुका असेल राज्य असेल जिल्हा असेल तर ते बाहेरून फील्ड वर्क करणं याच्यासाठी सावित्री शक्तीपीठ काम करेल लवकरच त्याची मिटिंग पण होणार त्याचे आम्ही सर्व गोल्स आमचे ध्येय काय ते ठरवले जाते आज ही पहिली रोपण सर आणि दुसरी गोष्ट मी इतकी भाग्यवान आहे काय झालं परवा माझे रिटायरमेंट झाला त्याने हातामध्ये काहीच नाही बस तुम्ही अध्यक्ष तुम्हाला असं अगदी सहजतेने सांगितलं की त्याने इतक्या वर्षापासून ओळखतोय पाहतोय म्हणून सर्वांचे आभार वेळ खूप झालेला आहे माझ्या घरी सध्या काही पाहुणे भरपूर दाटलेले आहेत आणि त्याच्यामुळे सर तुम्हाला सर्वांचं मार्गदर्शन राहील अंधश्रद्धा निर्मूलन समितीला पण पूर्णतः सहकार्य राहील तो काहीच प्रश्न नाही आणि ऑलरेडी आपण त्यात काम करतोच आहे तो काही प्रश्न नाही आणि शाळेच्या शिक्षित आता मुळात अशा असतात की त्या मुळामध्ये आम्ही ते काम करतच असतो मुलांना शिकवतच असतो या गोष्टी आणि खरोखर आम्ही खूप भाग्यवान आहे की आम्ही सांगितले आहोत जय हिंद जयुषी आणि आमचं अंधश्रद्धा पहिल्यांदा मुळात उपशराबा त्याच्याबद्दल समाजी माफी माग या कार्यक्रमात खरोखर आमचं अंधश्रद्धेचे जे लोक आहेत ते खरोखर नाना राम खेडे बी आर पाटील बोराडे सर मोराडेबाई हे खरे कार्यकर्ते आहे आणि तन मन घणापासून कार्य करतात आमचे लाभ खेळले सर तर पडद्यामागून काम करतात परंतु अतिशय उत्कृष्ट असतात कारण मी मुख्याध्यापक असताना जिथे तिथे अडचणी मला येत होत्या तिथे तिथे मी त्यांना आधीच सांगत होयो की मी जे विसरलेलो असेल ते तुम्ही पूर्ण करा आणि खरोखर ते त्यावेळेस तसं करत होते आणि आता तर आमच्या या अंधश्रद्धेच्या याच्यामध्ये सुद्धा ज्या काही आमच्या बाजूला होऊन जातात त्या निश्चित त्या हे करतात आणि त्यामुळे जामनेर तालुक्याचं आमचा अंधश्रद्धेचा हा जो कार्यक्रम आहे तो महाराष्ट्रामध्ये जामनेरचं नाव निघतं ते गोराडे गोराडेबाई आणि आमचे हे जे लोक काम करतात सर अतिशय धानापासून करतात मी एक अध्यक्ष म्हणून एक त्यांनी त्यावेळेपासून नावाला ठेवलेलं आहे मी त्यांना आधी पण सांगितलं होतं की माझ्या आधी तो ते म्हणे तुम्ही तुम्ही सुद्धा काहीतरी चांगल्या गोष्टी यामध्ये बोलात आणि आजचा हा जो कार्यक्रम असे विविध कार्यक्रम घडवून आणले जातात निबंध स्पर्धा वेगवेगळ्या पद्धतीने आता तुम्हाला सुद्धा ते माहिती आहे आणि खरोखर आजच्या या कार्यक्रमामध्ये अंधश्रद्धेच्या याच्यामध्ये खरोखर आता मी घरातून पण बघतो की कितीही सांगितलं तरी स्त्रियामध्ये ती गोष्ट एवढी रुजलेली असते की ती निग्देश अशक्य अशक्य असते परंतु तरीसुद्धा लेणींनी जर त्या गोष्टीवरती भर दिला आणि यामध्ये सहभागी झाल्या तर निश्चित त्याचा फायदा होईल आणि आपल्या आमच्या अंधश्रद्धेच्या यालासुद्धा भार लागेल आणि अतिशय मोलाचं कार्य होईल कारण समाजासाठी हे जे कार्य होत आहे हे सर्व लोक तन मनाने घनाने करतात कुठल्याही प्रकारचं म्हणजे सरकारकडून घेतलं जात नाही प्रसंगी खुशातून पैसा खर्च करून सगळे कार्य करतात तरी आपण सर्वांनी यासाठी सुद्धा सहकार्य करावं आणि या संपत संपवतो आणि आपण सर्वजण आला सर्व चांगले आणि महाराष्ट्र समिती संधान समितीर यांच्या वतीनं राष्ट्र क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले तीन जाने जानेवारी निमित्त आपण अभिवादन करणं गरजेचं होतं आणि सावित्रीच्या लेखींचा सन्मान आवश्यक होता तो आपण केला त्या सावित्रीच्या लेखी आपल्या विनंतीला मान देऊन सर्व सावित्रीच्या लेखी आल्या त्यांचं आभार अध्यक्ष या कार्यक्रमाला वेळ वेळ काढून ते आले त्यांचा आभार आ, गोरे यांनी हे सावित्री शक्तीपीठ उभं केलं आणि ते महाराष्ट्रभर कार्य करणार आहे तर आमची सोबत राहणारच आहे त्याच्याबद्दल काही बात नाही तर त्यांचे आभार जळगाव जिल्हा प्रधान सचिव अनेकचे नाना लांकखेड सर यांचे आभार कार्याध्यक्ष बी आर पाटील चला सगळ्यांचे आभार